Hello friends, Kiran style and beauty या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आ मी आज तुम्हाला नथ मेकसाठी लागणारे मटेरियलची माहिती देणार आहे. सुरुवातीला ही आहे झिरो पॉईंट तीन एम एमची गोल्ड प्लेटेड तार आहे. ही प्रत्येक नथ बनवण्यासाठी लागते. त्यानंतर ही आहे कटर. हे कटर आणि पकड हे दोन्हीचेही काम करते आणि तुम्ही नथ बनवताना ह्या ज्या नथीला शेप पण देऊ शकता आणि तार ह्यानी कट पण करू शकता. ही आहे बावीस गेजची वायर गोल्डनमध्ये. हे जे सर्व प्रेस नथी ज्या बनतात ते ह्या तारेने बनतात, त्यामुळे ह्या तारेमुळे ती नथ सटकत पण नाही आहे, नाकामध्ये व्यवस्थित बसते. ही आहे अठरा गेजची वायर. या वायरने आपण ज्या डायरेक्ट नथ घालतो नाकामध्ये ती बनवण्यासाठी हिचा यूज होतो. हे आहेत golden beads. Golden beads zero point पाच एम एम, एक एम एम, दोन एम एम, तीन एम असे स सर्व तुम्ही घेऊ शकतात. हे मेटलचे असतात आणि याला गोल्डनमध्ये कलर केलेला असतो. झिरो पॉईंट पाच एम एम, एक एम एम, दोन एम एम, तीन एमचे असे गोल्डन बीड्स तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आहे हे ग्रीन क्रिस्टल्स आणि हे रेड कलरचे क्रिस्टल. ग्रीन आणि रेड कॉमनली प्रत्येक नथमध्ये यूज केले जातात. तुम्हाला जे हवे तसे कलरचे पण तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आहेत हे छोटे मोती. तुम्हाला जसं साईज नथीची बनवायची तसे तुम्ही तो कोणत्याही साईजनुसार हे मोती यूज करू शकतात. किंवा हे आहे हे मोती मोठेवाले मोती आहेत. तुम्हाला नथीची कोणती साईज करायची, जसे डिझाईन बनवायची त्यानुसार हे मोती यूज होतात. त्यानंतर आहे हे एडी स्टोन. असे कुंदनही तुम्ही घेऊ शकतात. किंवा पिकॉक नसतं ते असे कन कुंदन. हे एडी स्टोनवाले. तुम्हाला जशी डिझाईन हवी तसं तुम्ही ते घेऊ शकता.
तुम्हाला जर प्रोडक्टविषयी अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट पण करू शकता. आणि हे मटेरियल घ्यायचं कुठून? मी हे मटेरियल पुण्यामधून घेतलेलं आहे. रविवार पेठेमध्ये रामसुख मार्केट म्हणून एक दीपचंद चौक, दीपचंद मार्केट असं म्हणून एक स्टोअर आहे, तिथे हे सगळं प्रोडक्ट भेटतं. मी तिथून हे बाय केलेलं आहे. तिथं ऑल व्हरायटीज तुम्हाला भेटतील. जर तुम्हाला कुणाला क्लाससाठी इन्क्वायरी असेल तर तुम्ही ते पण विचारू शकता. ऑनलाईन पण क्लास घेतले जातील. आणि अजून काही माहिती अस हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करू शकता. Thank you for watching my video.